लिंगैक्यवर्णी पुट्टम्मा आणि लिंगैक्य शरण बसवराजप्पा अजंमपूरपट्टरु सेवा ट्रस्ट व बसवबळग दावणगिरी कर्नाटक राज्य यांच्या वतीने 19वे शरणतत्व संमेलन कम्मट दिनांक 27 ते 30 डिसेंबर 2024 रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट, सोलापूर येथे होणार आहे, अशी माहिती सिंधुताई काडादी यांनी दिली. यावेळी पत्रकार परिषदेला शिवशंकर काडादी, पौर्णिमा तोट्टी, अमित रोडगे यांची उपस्थिती होती.
काडादी बसव केंद्राचे अध्यक्ष आहेत.
बर.
बसव धर्माचे प्रचारक सिंधुताई काडादी आणि माझं नाव मल्लिकार्जुन मुलगे.
मुलगे.
मुलगे, महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय संस्था. आणि शिवराया तेली, बसव प्रचारक. आणि अमित रोडगे, बसव ब्रिगेड अध्यक्ष, सोलापूर अध्यक्ष. आणि पौर्णिमा तोटत.
तोटकर.
तोटक.
श्री शिवदासमय महिला मंडळाचे अध्यक्ष.
डबल ट ना, तोटत.
तोटक. आणि विजय भावे.
विजय भावे.
विजय भावे. आणि राजशेखर लोकापुरे. आणि चंद्रशेखर कौडगे.
चंद्रशेखर
कौडगे.
कौडगी.
शिवानंद बाहेरमठ. बाहेर. आता जे
विद्यानाथ.
एक महत्वाचं म्हणलं तर आपण 27 येणाऱ्या आता 27 तारीखला सायंकाळी 6, 6:30 वाजता एक धर्माचा कार्यक्रम आपण नियोजन केलेलं आहे. ते बी लिंगायत धर्माचा आहे आपला. मग ते कोण करणार म्हटले तर कर्नाटकहून दावणगिरीचं जम्पो शटर म्हणून एक फॅमिली आहे. ते पूर्ण आध्यात्मिक फॅमिली आहे त्यांनी. त्यांचं काय आहे, त्यांनी हे कार्यक्रम करण्यासाठी त्यांनीच खरोखरमध्ये पुढं आहे त्यांनी. आणि त्यांनी तिथं बसव बळगा म्हणून एक आपलं हे संस्था आहे, ते तिथं त्यांनी सगळं बसून ते सगळं हे लिंगायत धर्माचं सगळं त्यांनी समजून घेतल्यानंतर त्यांना मनामध्ये आले की आपण पण जास्त जास्त हे धर्माचा आपण प्रचार करू. की बघा, लिंगायत धर्म म्हटलं तर ते आम्हाला लिंग म्हणजे काय माहीत नाही, गुरु म्हणजे काय माहीत नाही आणि जंगम माहीत नाही. उगा आम्ही लिंगायत आहे. कासाठी आम्ही लिंग बांधायचं गळामध्ये, कशासाठी बांधायचं आणि कसं आपण पूजा करायचं आणि कोणाच्याकडे हे लिंग घ्यायचं, ते सगळं समजून घेण्याचं काम त्यांनी फार गेल्या 9 वर्षापासून वर्षात दोनदा घेते त्यांनी. असं हे याचं नाव शरणा कम्मटा म्हणून आहे. म्हणजे शरणा म्हणजे तर 12व्या शतकातले होऊन गेलेलं सगळं शरणांना आपण शरणा शरणा म्हणून बोलत असतो. त्यांनी वचन ग्रंथ म्हणून लिहून ठेवलेले 12व्या शतकात, त्याच्यामध्ये आचरण आहे. मानव जन्म आले की कसं आपण बोलायचं आणि कसं आपण समाजाबरोबर मिंगल व्हायचं आणि आपण कसं जगायचं, म्हणजे हे काय करे कैलासा आणि काम केल्याशिवाय आम्हाला जेवण मिळत नाही आणि दुसऱ्यांचं आम्ही अपेक्षा करून बसायच्यापेक्षा के काय ते हात ते सगळं बुद्धी दिले, सगळं दिले, ते वापरून आपण जरा जर कामामध्ये लागून आणि आलेले पैशामध्ये आपण बी खायचं आणि असलेले लोक समाजासाठी थोडं एक 10 पैसे तर आपण द्यायला पाहिजे. हे मी कमवले म्हणून ते आपण खायचं, मस्तमध्ये राहायचं, ते तसं नाही. ते सगळ्या लोकांनी असं चिंतन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.